भंडारा शहरातील विविध ठिकाणी खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी रस्त्यांची पाहणी केली. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी दिनांक सात जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता दरम्यान भंडारा शहरातील विविध ठिकाणी रस्त्यांची पाहणी केली. एक महिन्या अगोदर नगर परिषद अंतर्गत येणाऱ्या वार्डमधील रस्त्यांची पाहणी केली होती. वार्डातील जनतेच्या समस्या ऐकून घेतल्या होत्या. त्याचवेळी नगर परिषद सीईओ भंडारा यांना सूचना केल्या होत्या. आता एक महिन्या अगोदर नगर परिषद आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने सदर रस्त्याचे काम आणि काही रस्त्यांचे नूतनीकरण केले. मात्र एका महिन्यातच शहराच्या रस्त्यांची पहिल्याच पावसात अशी परिस्थिती झाली, याला जिम्मेदार कोण असेल असा प्रश्न खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी उपस्थित केला आहे. शास्त्री चौक ते टाकळीपर्यंत रस्त्याचे अधुरे काम, शास्त्री चौक ते मेंढा, आंबेडकर वार्ड, चांदणी चौक रस्त्याला मोठ्या प्रमाणात खड्डे, सामान्य रुग्णालय ते Mahatma Phule market, Ashoka hotel main रोडला खड्डेच पडलेले आहेत. नागपूर नाका ते राजीव गांधी चौक रस्त्याचे अधुरे काम आणि अजूनपर्यंत इलेक्ट्रिक पोल काढले गेले नाहीत. हनुमाननगर तकिया वार्ड ते म्हाडा कॉलनी खात रोड भंडारापर्यंत रस्त्याला खड्डेच खड्डे पडलेले असल्याचे निदर्शनास आले. जनतेच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने तात्काळ नगरपरिषद सीईओ भंडारा, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांनी तात्काळ रस्त्याची आणि खड्ड्यांची डागडुजी करावी. संबंधित काम केलेले कॉन्ट्रॅक्टर यांनी केलेल्या संपूर्ण कामाची चौकशी करावी आणि कॉन्ट्रॅक्टरवर कारवाईही करावी, असेही यावेळी खासदार पडोळे यांनी जिल्हाधिकारी भंडारा, नगरपरिषद सीईओ भंडारा, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांना संपर्क करून सांगितले आहेत.
नमस्कार. हनुमान रोडवर आपण इथं हनुमान नगर कॉलनीमध्ये जाणाऱ्या रस्त्यावर आपण उभा आहोत. हा नगर परिषदेच्या हद्दीतील हा रोड आहे. या रोडची कंडिशन नवीनच नूतनीकरण झालेलं आहे रोडच्या आणि काय परिस्थिती उद्भवली आहे. अर्धा दिवसाच्या पाण्यामध्ये आपण रोडावरील परिस्थिती आपल्याला दिसूनच येत आहे. आणि थोड्या वेळापूर्वीच इथं एक बाईक गेली आणि इथं पडले, दोन जण इंज्युअर्ड झाले इथं. याला जिम्मेदार कोण आहे? याला सरकार जिम्मेदार आहे की याला सरकारचे अधिकारी जिम्मेदार आहे की याला ठेकेदार जिम्मेदार आहे? लोकांचे पैशाचा उपयोग ही सरकार आणि सरकारचे अधिकारी कसं करतायत हे आपल्याला दिसूनच येत आहे. प्रश्न हा पडतो की भारत देश केव्हा बदलेल? काय लोकांना आपल्याला रस्त्यावर यायची गरज आहे का? आपल्या पोट पाण्यात चालवण्याकरिता आज लोकांना एवढा वेळ नाही का या कामासाठी? पण लोकांच्या घरातील पैशांचा उपयोग हे अधिकारी, हे सरकार कसं करतात?